नमस्कार मैत्रिणींनो, आर्थिक मदतीची गरज आहे का? तर मग ही योजना तुमच्यासाठीच आहे. महिला किसान योजना अंतर्गत तुम्हाला तब्बल पन्नास हजार रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकतं. यापैकी दहा हजार रुपये ही सरकारी मदत म्हणून मिळते आणि उर्वरित चाळीस हजार रुपये तुम्हाला केवळ पाच टक्के व्याजदराने कर्ज म्हणून मिळू शकतात. हे कर्ज तुमच्या शेतीशी संबंधित प्रकल्पांसाठी खूप उपयोगी पडू शकते. चला तर मग पात्रतेबद्दल बोलूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही चमार समाजाच्या असणं गरजेचं आहे. तसेच तुमचे वय अठरा ते पन्नास वर्षांच्या दरम्यान असायला हवं. ग्रामीण भागातील महिलांसाठी वार्षिक उत्पन्न अठ्ठ्याण्णव हजार रुपयांपेक्षा कमी आणि शहरी भागातील महिलांसाठी एक लाख वीस हजार रुपयांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. अर्थातच महाराष्ट्र राज्याची कायमस्वरूपी रहिवासी असणंही गरजेचं आहे. याशिवाय सरकारी अधिकाऱ्याकडून मिळालेले उत्पन्न आणि जातीचे प्रमाणपत्र सादर करणंही आवश्यक आहे. या योजनेचे काय फायदे आहेत ते पाहूया. शेतीच्या प्रकल्पासाठी कर्ज मिळवण्यासाठी तुमच्या नावावर सात बारा उतारा असणं गरजेचे आहे आणि अर्थात अर्जदार हा एक महिला असायला हवी. अर्ज कसा करायचा? अर्जाचा फॉर्म तुमच्या जिल्हा कार्यालयात उपलब्ध आहे. तो फॉर्म भरून तुम्हाला जिल्हा कार्यालयात जमा करायचा आहे. महिला किसान योजना ही तुमच्या प्रगतीची वाट. आजच अर्ज करा आणि या आर्थिक मदतीचा लाभ घ्या.